बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
जिल्ह्यात पालकमंत्री पदासाठी रस्सीखेच, मुश्रीफ की आबिटकर? चंद्रकांत पाटलांनाही संधी. कालच रविवारी राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार करण्यात आला. यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे हसन मुश्रीफ यांनी तर शिवसेना शिंदे गटाकडून प्रकाश आबिटकर यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. महायुती सरकारमध्ये प्रकाश आबिटकर आणि हसन मुश्रीफ यांना मंत्रिपदी संधी मिळाली. यानंतर आता कोल्हापूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद कोणाकडे जाणार याची चर्चा सर्वत्र सुरू झाली आहे. राज्यात सत्तांतर झाल्यानंतर हसन मुश्रीफ यांना कोल्हापूरच्या पालकमंत्रीपदी संधी मिळाली. याआधी सतेज पाटील हे ठाकरे गटाच्या काळात राज्यमंत्रीपदावर असूनही कोल्हापूर जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी होते. हसन मुश्रीफ त्यावेळी कॅबिनेट मंत्री असूनही त्यांना पालकमंत्री पद देण्यात आले नव्हते. याची उणीव मागच्या टर्ममध्ये शिंदे सरकारने भरून काढली होती. आता फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळ विस्तारानंतर पुन्हा एकदा पालकमंत्री कोण होणार याची चर्चा सर्वत्र रंगली आहे. जिल्ह्यात प्रकाश आबिटकर आणि हसन मुश्रीफ हे दोघेही कॅबिनेट मंत्री असल्याने या दोघांपैकी पालकमंत्री पद कोणाकडे जाणार याच्या चर्चा सुरू आहेत. मंत्री हसन मुश्रीफ हे तब्बल 6 वेळा आमदार झालेत, परंतु ते अजित पवार राष्ट्रवादी पक्षाचे कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव आमदार आहेत. तर प्रकाश आबिटकर शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार असून जिल्ह्यात शिंदे सेनेचे 3 आमदार आहेत. या पार्श्वभूमीवर पालकमंत्री पदावर प्रकाश आबिटकर दावा करणार आहेत हे नक्की. यातच पालकमंत्री पदाच्या शर्यतीत भाजपच्या चंद्रकांत पाटील यांचं नावही पुढे येत आहे. चंद्रकांत पाटीलही कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री राहिले आहेत. पुण्याचं पालकमंत्रीपद मिळावं यासाठी भाजपचे प्रयत्न आहेत, परंतु तसे न झाल्यास भाजपही कोल्हापूरच्या पालकमंत्री पदावर दावा करेल. भाजपने पालकमंत्री पदावर दावा केल्यास चंद्रकांत पाटीलही पालकमंत्री होऊ शकतात. या सर्व घडामोडीत आता जिल्ह्याचं पालकमंत्रीपद कोणाला मिळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Majha Maharashtra news, Kolhapur.